नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 1 फेब्रुवारी वार शनिवार रोजी टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 251, किमान दर 100, कमाल दर 300, सर्वसाधारण दर 200 रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक 130, किमान दर 60, कमाल दर 100, सर्वसाधारण दर 80 रुपये कॅरेट. चंद्रपूर गंजवड आवक 311, किमान दर 80, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 100 रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक 653, किमान दर 140, कमाल दर 200, सर्वसाधारण दर 170 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 296, किमान दर 40, कमाल दर 120, सर्वसाधारण दर 60 रुपये कॅरेट. जळगाव आवक 100, किमान दर 100, कमाल दर 160, सर्वसाधारण दर 130 रुपये कॅरेट. संगमनेर आवक 240, किमान दर 70, कमाल दर 150, सर्वसाधारण दर 110 रुपये कॅरेट. धन्यवाद.